सँडविच कॉर्नर, इकडे थालीपीठ तीस रुपये, कांदा पोहे वीस रुपये, मिसळपाव पन्नास रुपये. नमस्कार नमस्कार साहेब. इथे तुम्ही काय काय तयार करता इकडे?
इथे आम्ही उत्तम प्रकारची मालवणी मिसळ, मिसळपाव, कांदा पोहे, पॅटीस, vadapav, चहा स्पेशल, थालीपीठ.
अच्छा अच्छा. मग मालवणी म्हणजे तुम्ही कुठचे, कुठे आहात एक्झॅक्टली?
आम्ही शिवाजी महाराज आहेत ना, त्यांच्या पायथ्याचं गाव आहे आमचं.
हां, शिवनेरी कुठे? प- प- रायगडला आहे.
रायगड रायगड.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर.
तर रायगडवरनं आम्ही इथं आलोय धंद्यासाठी, कारण का रायगडमध्ये महाड गाव आहे आमचं.
अच्छा,
तिथं पूर आल्या कारणाने मग महाडचं सर्व जीवन विस्कळीत झालं.
महाडगाव, हा बरोबर बरोबर बरोबर.
धंदा रोजीसाठी आम्ही इकडे मुंबई गोरेगावला आलो. त्याच्यानंतर हे थोडंसं स्टॉल आम्ही चालू केलं तर त्याला चांगला प्रतिसाद मिळतंय.
नाही नाही, चांगलंच होणार, एकदम चांगलं.
हां, हो, महाराजांच्या.
महाराजांच्या कृपेने तर चांगलंच होणार. आणि महाडचे वडे बिडे एकदम फेमस असतात ना महाडचे.
हां, वडे मटण, हे वडे मटण वगैरे आम्ही बनवून पण देतो, बिर्याणीची ऑर्डर पण घेतो.
हा, अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही करता तुम्ही.
हा, दोन्ही करतो.
अच्छा, हे आपलं लोकेशन म्हणजे काय आहे?
हां,
अ, हे जागा कुठे? ग- गोरेगाव ईस्टला, फिल्मी Filmcity रोडला आहे ना?
गोरेगावची फिल्म सिटी रोड.
हे समोर समोर Filmcity road आहे या साईडला, बरोबर. ओके. आणि या बाजूला दिंडोशी, समोर गेलं दिंडोशी, बरोबर बरोबर
त्यामुळे लोकांचे आम्हाला प्रतिसाद प्रतिसाद पण चांगलं आहे.
बरोबर. आणि स्वामींची कृपा आहे तुम्हाला, स्वामी समर्थांच्या.
आणि त्या स्वामींची कृपा आहे, स्वामींच्या कृपेमुळे आम्हाला मार्ग चांगला भेटले.
येस येस येस. आता आता काय बनवता तुम्ही?
आता आम्ही vadapav सोडले होते, ते संपले, आता परत चालू करतो.
अच्छा, vadapav करताय.
हां
अच्छा अच्छा. आप इधर आते रहते खाने के लिए?
नहीं, फर्स्ट टाइम आ रहा हूँ.
फर्स्ट टाइम आ रहे, देखिए ट्राई करके देखिए, अच्छा है. मैं भी सुना है बहुत अच्छा है, इसके लिए मैं इधर शूट करने को आया. गरम गरम द्या ना, द्या मस्त की छानपैकी.
हां, गरम गरम देतो, चालू करतो.
ए वडे, मग सकाळी किती वाजता उठा तुम्ही?
सकाळी आम्ही चार वाजता उठून मटेरियल बिटेरियल करत तयार होईपर्यंत आम्हाला तीन तास जातात.
अच्छा, सगळं सगळं तयार करता. बरोबर बरोबर.
तीन तासानंतर सातला आम्ही लावतो आणि एक वाजेपर्यंत संपूर्ण फिनिश होतात.
हा, सात ते एक पर्यंत असता, संध्याकाळी नसता तुम्ही.
हां, संध्याकाळी नसतात.
अच्छा. हे वाघेश्वरी मंदिर आहे, त्याचा बस स्टॉप आहे आणि बस स्टॉपच्या बरोबर लागूनच आहे इकडे. आणि मस्त गरम गरम वडे करतायत, बटाटे वडे. साईज तर मोठी आहे. म्हणजे असं हे, अ, हे संपलं भाजी तर तो परत नवीन बनवता तुम्ही?
हां, नाही बनवत, कारण का गिऱ्हाईक एवढं असतं ना आम्हाला.
हा, जेवढं तुम्हाला अंदाज असेल आता किती गिऱ्हाईक आहे, बरोबर आहे.
हां, कारण का गिऱ्हाईकांना आम्ही शिळं देत नाही.
आणि आणि फ्रेश दिलेलं बरं आहे. नाही, खरंच छान, खरंच छान, बरोबर आहे.
हां
मग इकडे मिसळ पावचा फेमस आहे इकडचा.
हां, मिसळ झणझणीत मिसळ मिळते इथे चांगली.
अच्छा अच्छा अच्छा
त्याच्यामध्ये आम्ही मिसळ बनवताना कांदा, लिंबू, टोमॅटो, स्पेशल दही आम्ही घरगुती बनवतो, तो दही आम्ही गिऱ्हाईकांच्या पुढ्यात ठेवतो.
अच्छा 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 अच्छा.
त्याचा काय चार्ज आम्ही लावत नाही. काय
हे वडेचं एकदम मोठे साईजचं मोठी आहे.
हं.
ठीक आहे, ब्रेड कटलेटचं तयारी चालू तुमची?
हो हो हो.
अच्छा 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 अच्छा
मग हे आमची मिसेस, ती पण आता सहकार्य करते.
अच्छा. नमस्कार नमस्कार.
का आला?
जर
नाही, ऍक्च्युली मी काल जाताना बघितलं तुम्हाला.
<laughs>
<laughs> तुम्हाला
हा.
ते शूटिंग करतात हो युट्यूबला.
मला एक शूट करत होतो, म्हणजे आपल्या इकडच्या जे फूड लवर्स आहेत त्यांना आवडतं खाणं, तर त्यांना
वडे
हो काय?
कळेल की एक्झॅक्टली कुठे काय काय मिळतं.
हा.
आणि मराठी माणसाचा स्टॉल आहे इकडे. <laughs>
हो, आणि दुपारचा माझा मुलगा लावतो, तो पण सँडविचच लावतो.
अच्छा अच्छा, सँडविच आणि करतात.
हो हो.
Okay okay. आता तुम्ही वडे हे करतायत, बटाटे वडे.
बटाटे वडे सगळं असतं आपल्याकडे, मिसळपाव, पोहा, बटाटा वडा.
आणि महाडचे वडे म्हणजे फेमस असतात तिकडे, त्यामध्ये ते झणझणीत एकदम.
<laughs> रायगड जिल्हा, रायगड जिल्हा.
रायगड रायगडच्या.
हो.
<laughs>
युट्यूबला आहे का?
हा, युट्यूबला foodie Amit Suresh Samant. मी हे करतो तुम्हाला, पाठवतो तुम्हाला.
त्यांना हे पहा, नंबर घ्या त्यांचा आणि हे करा.
हा हा. ते वडे तयार झालेले आहेत केलेले.
आता आहे का vadapav?
हा, नाही नाही
घ्या एक टेस्ट करा आता आलं
आल्यासारखे म्हणून आम्ही हे करतो.
नाही, बरोबर बरोबर. अरे किती वर्ष आली तुम्हाला इकडे?
ते आम्हाला वर्ष झाला.
वर्षभर झालं तुम्हाला.
हो हो, वर्षभर झालं.
अच्छा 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 अच्छा. हे आता काय ब्रेड पकोडाचं?
हो, ब्रेड पकोडा द्या, हे द्या.
अच्छा,
vadapav द्या त्यांना.
हे मस्त.
खाऊन बघा ना इथला vadapav.
अच्छा, हे घरगुती हे वडे आहेत.
आम्ही घरगुती पण करतो, म्हणजे ऑर्डर वगैरे घेतो ना.
बरोबर बरोबर. मोठ्या ऑर्डर्स घेता तुम्ही.
हो.
आणि याचं ब्रेड पकोडाचं फिलिंग चालू आहे. बरोबर.
महाडमध्ये आमचं हॉटेल होतं.
अच्छा अच्छा अच्छा. हे बोलले मला ते पूर आणि आलेला त्यावेळी हॉटेलचं जरा थोडं हे झालं.
हा, हॉटेल छत्रपती.
बरोबर.
नाव पण आमचं हॉटेलचं नाव आहे छत्रपती हॉटेल छत्रपती.
अच्छा, छत्र शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावर.
हा, त्यांच्या भूमीमध्ये आम्ही जन्मलो, वारसा बिरसा आमची मोठी झाली.
बरोबर बरोबर बरोबर. नाही बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आम्ही त्यांच्या नाव नाव रंगारूपाने टाकलेलं होतं आणि छत्रपती हा हा
नाही, आणि स्वामींचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
स्वामींचा आहे.
स्वामींचा आशीर्वाद आहे, बरोबर आहे.
आहे.
स्वामींची कृपा आहे.
<laughs>
स्वामींची कृपा आहे.
अरे तुम्ही भरभरून भरभरून हे करता ना ते, नाही तर काही काही नुसते असं नावासाठी लावतात आणि हे करतात.
नाही नाही नाही, तसं नाही.
नाही, भरून एकदम भरून आहे फिलिंग, एकदम भरून आहे तुमचं.
गिरायकाचं समाधान, गिरायकांचं समाधान
आणि
नाही बरोबर आहे बरोबर आहे
हेच आपलं हे असं आहे.
आजूबाजूला तुम्हाला स्वच्छता दिसेल, घाण खराब काही दिसणार नाही.
बरोबर आहे बरोबर.
सँडविच बघाल तर खूप गर्दी असते हा, पण सँडविचला.
अच्छा अच्छा अच्छा, सँडविचसाठी.
हा, सँडविच संध्याकाळी लावतो ना, खूपच.
बरोबर
बंद असल्यावर पण ते घरी कॉल करून म्हणजे घेतात, मागवतात.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
आणि टायमिंग आहे तुमचं सकाळी सात ते एक.
माझं सात ते एक.
सात ते एक. आणि मुलं मुलगा येतो तेव्हा?
आता आता तो तीन वाजता लावेल, तो रात्री अकरा वाजेपर्यंत.
अच्छा, तीन ते अकरा पर्यंत असतं.
हो हो, छान असतं सँडविच.
अच्छा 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 अच्छा.
नाही, छान भरून एकदम पोट भरेल, एक तरी खाल्लं तरी पोट भरेल. <laughs>
आणि स्वस्त आणि मस्त.
हे वडा, वडा आहे, वडा आहे. अच्छा, हे वडा गरम गरम द्या वडा, मस्त आहे की नाही?
ना, आम्ही गरमच देतो, थंड नाही देत गिऱ्हाईक.
बरोबर आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढं करून ठेवता,
हा.
हा, जास्त करून ते माशा बिशा भणभणते ते आपल्याला नाही आवडत.
जास्त करून ठेवत नाही. बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. गरमागरम असलं की बरं वाटतं. आणि आता पावसाचा सीझन आहे, अ, कांदा भजी ठेवता की नाही?
हा, ठेवतो ना.
करता मग?
कांदा भाजी फेमस आहे आमची.
हो, नाही, आणि थोडा कांदा भजीला वेळ लागतो थोडा शिजायला.
वेळ लागतो. काही सेलिब्रिटी पण येतात इथे.
अच्छा, इथले येतात काय सिरियलचे आणि येतात?
येतात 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 येतात.
अरे वा, सुंदर सुंदर. कोण कोण आलेलं इकडे?
मुरांबा मधले हे मला नावं नाही माहिती.
हा हा हा.
हवळ्याची बायको आणखीन.
अच्छा अच्छा, ते सगळे आलेले आहेत त्या सिरियल मधले.
हा, सँडविच पण खाऊन गेलेत नाही आपल्या इथं भुजी पाव खाऊन गेले.
आणि अरे वा.
आणि का काल समोरच्या डॉक्टरांनी चार चिकन राईस प्लेट थाळ्या घेऊन नेले आवडीने.
आणि हा. अरे वा, म्हणजे एवढं हाय आणि हायजेनिक तुम्ही ठेवलं, स्वच्छता ठेवलं तर खरंच चांगलं आहे.
हा, घरून पण देतो ना आम्ही.
छान छान. हे बारीक गॅसवर चांगले शिजायला पाहिजेत, नाही तर ते आतून कच्चे आणि असे राहतात ते.
हा,
गोल्डन कलरचे असे मस्त आहे की. अच्छा, ही तयारी करून ठेवून देतं म्हणजे कोण आले गिऱ्हाईक इमिजिएटली.
हम्म, सकाळी सगळं आम्ही ठेवतो.
बरोबर
पोहा पण असतो, पण पोहा आता संपलाय.
बरोबर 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 बरोबर.
पोहा संपलाय, आता वडे पण संपले.
उपमा असतो, थालीपीठ असतं.
<laughs> अच्छा, थालीपीठ.
हा
पण ते पीठ बीठ तुम्ही घरी हे करता, दळून आणि आणता का स्वतः स्वतः घरगुती असतं?
हा हा हा.
अच्छा, आई तयार करून देतात. वय काय त्यांचं?
आईचं माझ्या सत्तर आहे.
वय
अरे वा.
ते कसं ते जुन्या काळात मध्ये मस्त वाटतं एकदम.
हो, नाही नाही, बरं, छान वाटतं. त्यांचं ते एक वेगळीच चव असते हाताची, आणि आईच्या हाताची चव म्हणजे सुंदर.
छान वाटतं.
<laughs>
हा.
वडा रेडी, vadapav.
Vadapav रेडी आपला.
येस. नमस्कार, अं, छत्रपती snacks मध्ये आलेलो आहे, गोरेगाव पूर्वला. हा हा हा. एकदम गरमागरम vadapav आहे, अजूनही त्याचा दूर दूर येते, <laughs> एवढा गरम आहे आणि एकदम चविष्ट आहे. एकदम घरगुती टेस्ट आहे, एकदम घरगुती, सुंदर. धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
त्यांना का पाहिजे?
काय देऊ दादा?
ब्रेड पकोडा.
ब्रेड पकोडा.
मिरची फ्राय नाही येणार, मिरची सुकी आहे.
हम्म, vadapav आहे.
फ्राय नाही vadapav, पण मिरची फ्राय नाही,
फ्राय आहे. अजून फ्राय करू का?
कच्ची आहे.
ओके.
कुरकुरीत पाहिजे एकदम कुरकुरीत.
कुरकुरीत हा.
कुरकुरीत हवंय त्यांना.
कुरकुरीत एकदम तळले, मस्त की तळले.
ते मध्ये फ्राय केलं ना, ते त्याच्यामध्ये मीठ लावून कुरकुरी असते.
नाही, प्रत्येकाचं प्रेफरन्स
हा.
खायला पण चांगलं चांगलं वाटते.
असतं ते. हा.
याच्यापेक्षा काय आदमी दोन दोन vadapav खाणार असं असतं.
हा, चटणी असली तरी पण वा- मिरची पाहिजे.
चटणी जर एकदम मिरची पाहिजे. मिरची मध्ये काय, मिरची फायदा है.
मिरची पाहिजे.
पेट पेट में कीड़े नहीं होते और इससे आंखों की रोशनी तेज होती है.
हो, बरोबर आहे. हा.
मिरची से हा.
बेनिफिट है हाँ. फिर
अच्छा आहे.
वा.
और गुस्सा भी ज्यादा आता है.
<laughs>
एवरीथिंग इन मिर्ची.
हा, एव्हरीथिंग is मिरची.
धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
ये जो गुण है तो मिले.
हे आम्हाला कसं समजणार? फळं आहेत ना आपले लावले.
हे बाय कागद दे.
मुंबई कुठे आहे?
हे अं, vadapav ची प्राइस किती किंमत आहे vadapav?
मुंबई घरी. पंधरा.
आणि अं, ब्रेड पकोडा?
कटलेट्स पण पंधरा.
ब्रेड पकोडा पंधरा.
पंधरा पंधरा.
Okay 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 okay.
चला मग येते. हो, थांबा. काय?
तो तारीख.